एका छोट्याशा गावात जन्मलेली, स्वप्न मात्र मोठं, आखाड्यात नाव कमवायचं. कुस्ती मुलींसाठी नाही असं घरचे म्हणत असताना सुद्धा तिची जिद्द, डावपेच आणि डोळस विचार तिला थांबू देत नव्हता. गोष्ट आहे हरियाणातील चरखी दादरीच्या एका छोट्या गावातील बौंद खुर्द येथील 17 वर्षाच्या rachna परमारची, जिला लाडाने भंभो पैलवान असं म्हणलं जातं. नुकत्याच ग्रीसमध्ये झालेल्या U17 world wrestling चॅम्पियनशिपच्या अंतिम सामन्यात चीनच्या खेळाडूचा पराभव करून रचनाने सुवर्ण पदकावर नाव कोरलंय. पण रचनाची या पदकामागची कहाणी ही तिच्या जिद्द, चिकाटी आणि मेहनतीची पोच पावती आहे. 8 वर्षापूर्वी जी भावासोबत सहज आखाड्यात गेली होती ती रचना आज भारतासाठी इतकी मोठी कामगिरी करेल असं कोणाला वाटलं असेल?
शूटिंग, स्विमिंग, बास्केटबॉल,
भालाफेक, थाळीफेक, गोळाफेक, 100 मीटर, 200 मीटर रनिंग.
8 दिवस 8 क्रीडा प्रकार.
11 ते 18 ऑगस्ट 2025 मध्ये
AGC sports, Paralympic Committee of India, Parashooting Association of India आणि पॅरा टार्गेट असोसिएशन ऑफ पुणे घेऊन येत आहे खेलोत्सव पॅरा एडिशन, श्री छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, म्हाळुंगे इथे.
खेलोत्सव पॅरा एडिशन. रंगणार थ्रिलिंग सामन्यांचा अमेझिंग थरार. हा थरार अनुभवायला नक्की आणि या एडिशनला भरभरून प्रतिसाद द्या.
उत्सव खेळाचा, उत्सव प्रेरणेचा.
उत्सव सर्वोत्तम पॅरा खेळाडूंचा.
खेलोत्सव नक्की
नक्की
नक्की या.
या.
या. पहाटे 4 वाजता उठून तिने केलेली मेहनत जवळून बघणारे आणि ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवण्यासाठी जमीन विकायला सुद्धा तयार असणारे तिचे वडील आणि रचनाची कहाणी प्रत्येक मुलीला प्रेरणादायी वाटावी, जेणेकरून त्या सुद्धा आपल्या स्वप्नांना पंख देऊ शकतील अशी म्हणणारी तिची आई तिच्यासोबत कायम खंबीरपणे उभे राहिले. आपल्या दंगल गर्ल्स गीता बबिताकडून प्रेरणा घेणारी रचना फक्त इथेच थांबणार नाही, तर तिचे पुढचे ध्येय 2028 ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी सुवर्णपदक जिंकणं हे आहे. रचनाच्या या प्रेरणादायी प्रवासातून आपण हेच शिकू शकतो की मुली स्वप्न पाहत नाहीत तर पूर्ण सुद्धा करू शकतात. त्यांना फक्त गरज असते ती कुटुंबाच्या साथीची, मेहनतीची आणि हिमतीची. कारण रचना फक्त हरियाणाची नाही तर संपूर्ण भारताची एक ओळख बनली आहे. तिची ही कामगिरी पाहून ज्या नवोदित महिला खेळाडू आहेत त्याही एक दिवस भारताचा झेंडा फडकवतील यात शंकाच नाही. आणि तुमची आवडती महिला खेळाडू कोण आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC sports या चॅनलला.